नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 1 ते 3 वर्षाच्या मुलीचा frock दाखवणार आहे. एका ताईंची रिक्वेस्ट पण होती आणि खूप सुंदर छान आणि स्टेप बाय स्टेप मी याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. आणि अगदी म्हणजे रेडीमेड सारखाच दिसतो, असं वाटतच नाही की आपण हा घरी स्टिच केलेला आहे. इतकं म्हणजे असं वाटणार पण नाही तुम्हाला की आपण खरंच हा घरी बनवलेला आहे म्हणून. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि जर तुम्ही varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की शिवणकामाचे असेच नवनवीन आणि युनिक आणि usefullvideo तुम्हाला बघायला मिळतच राहणार आहे ह्या चॅनलवर. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन असती ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान मुलीचा frock कसा शिवायचा. एका ताईंची कमेंट होती त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात अगोदर मी इथे अस्तरसाठी कपडा घेतलेला आहे. हे 2 कापड आहेत आणि ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. म्हणजे 4 फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे मी. तर बघा, एक हे 2 बाजू आहे आणि या 2 अशा 4 फोल्डमध्ये कपडा आपण फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. आपण हा कपडा असा ठेवलेला होता म्हणजे डबल फोल्डमध्ये, त्याला आपण अजून एक फोल्ड केली, अशी 4 फोल्डमध्ये कपडा फोल्ड आहे. म्हणजे आपली एकाच वेळेस मागच्या आणि पुढच्या भागाची दोन्हीची पण कटिंग संगच होणार आहे. तर सर्वात अगोदर मी इथे स्ट्रेट कटिंग करून घेत आहे. तुमचा पण अस्तरचा कपडा थोडाफार मागे पुढे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे सरळ कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण म्हणजे जिकडनं फोल्ड केलेलं आहे त्या साईडने खुला गळा 2 इंच घेत आहोत. मी शोल्डर घेतलेला आहे 2.5 इंच आणि गळ्याची लांबी घेतलेली आहे 3.5, म्हणजे तो आपला शिवून 3 इंचाचा तयार होणार आहे. ठीक आहे, परत मी मुंडा घेतलेला आहे इथे 4 इंचावरती, कारण की आपण 1 वर्षापासून तर 3 वर्षापर्यंतच्या मुलीचा frock बघत आहोत. तर छातीची घडी घेतलेली आहे मी इथे 6 इंच, तर 6 इंचावरती आपण मार्क करून घेतलेला आहे. पूर्ण उंची घेतलेली आहे मी इथे 9.5 इंच, म्हणजे आपली 9 इंच शिवून तयार राहणार आहे. ठीक आहे, कंबरची घडी पण मी इथे 6 इंच घेत आहे आणि हे पॉईंट आपण जोडून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि यानंतर आपण इथे मुंड्याचा आकार देऊन घेत आहोत आणि इथे पण आपण गळ्याचा शेप देऊन घेत आहोत. पुन्हा मी इथे खुला गळ्याचं माप मोजून घेते, कारण की मगाशी मी खालच्या साईडने बहुतेक मोजलं नव्हतं, त्यामुळे ते अलीकडंच ड्रॉ झालेलं होतं. तर खालच्या साईडने पण मी 2 इंचावरती पुन्हा मार्क करून घेतलेला आहे आणि इथे आपण गोलच गळा कट करून घेत आहोत, म्हणजे मागचा आणि पुढचा दोन्ही पण मी गोलच गळे घेतलेले आहेत. तर आता आपण बॅक साईडचा मुंडा कट करून घेत आहोत अगोदर, नंतर फ्रंट साईडचा मुंडा कट करून घेणार आहोत. आणि गळे तर मी सेमच ठेवलेले आहे, मागचा आणि पुढचा 3-3 इंचाचा तयार होणार आहे. ठीक आहे, आता मी बॅक साईडचा पार्ट बाजूला करत आहे आणि आपण पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घेत आहोत. म्हणजे अगदी थोडासा अर्धा इंच आतमधून आपण हा आतील कट करून घेत आहोत फ्रंट साईडचा मुंड्याचा आकार. ठीक आहे. आणि फ्रंट साईड हे करण्यासाठी आपण इथे एफ टाकून घेतलेला आहे आणि बी टाकून घेत आहोत. म्हणजे एफ म्हणजे फ्रंट साईड आणि बी म्हणजे बॅक साईड. असे दोन पार्ट आपले कट झालेले आहे. आता आपण मेन कापडावरती याची कटिंग करून घेऊया. तर माझ्याकडे हा साडीचाच कपडा आहे. तर बघा हे काठा आलेले आहेत आणि हे काठा आपण फ्रंट साईडच्या पुढच्या भागाला घेणार आहोत बरोबर मध्यभागी. म्हणजे या काठामुळे एकदम मस्त असा लुक येतो आणि आपण इथे कुठल्याही प्रकारची लेस वापरणार नाही आहोत, कारण की लहान मुलींना बघा टोचते ती, त्यामुळे मी फक्त ही कॉटनची साडी आहे आणि त्याच कापडाची आपण ही frock बनवत आहोत. तर बघा काठाची बाजू घेतलेली आहे मी फ्रंट साईडच्या पार्टला आणि ते अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. मध्ये फोल्ड म्हणजे ओपन आहे, ते नंतर आपण स्टिच करून घेणार आहोत. ज्यावेळेस स्टिचिंग दाखवेन मी त्यावेळेस तुम्हाला सांगेलच ही, पण आता सध्या आपण फ्रंटचा पार्ट कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. नंतर तो आपल्याला मध्यभागी स्टिच करून घ्यायचा आहे आणि त्यावरती असा आपण हा फ्रंटचा पार्ट ठेवून घेणार आहोत अस्तरचा. ठीक आहे. आता आपण बॅक साईडच्या भागाची कटिंग करून घेऊया. ठीक आहे. तर बघा बॅक साईडच्या भागाची कटिंग करण्यासाठी मी अशा पद्धतीने म्हणजे प्लेनच कपडा घेत आहे. तिथे आपण कुठे काठाचा वापर घेत नाही आहोत, कारण की बॅक साईडला काठ नसला तरी पण चालतो. आता सेम आपण जसा अस्तरचा कपडा ठेवून घेतलेला आहे, थोडीशी वाढव कटिंग करून घेत आहोत. नंतर आपण तो कट करून घेऊया, जो मेन फॅब्रिक वाढव कट केलेला आहे तो. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपली बॅक साईडची पण कटिंग करून झालेली आहे. ठीक आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा फ्रॉकची कटिंग दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे फ्रंट साईड आणि बॅक साईड. आता मी तुम्हाला हे मशीनवर पण दाखवते कशा पद्धतीने याची स्टिचिंग करायची. तर बघा फ्रंट साईड बॅक साईड दोन्ही पण आपल्या कटिंग झालेल्या आहेत. आता आपण बॉटम पार्टची कटिंग बघूया.
बरं, खालच्या बॉटम पार्टची कटिंग करण्यासाठी मी इथे डबल फोल्डमध्येच कपडा ठेवून घेतलेला आहे आणि याची आपण उंची घेत आहोत 9.5 इंच.
आणि तुम्ही हे माप कमी किंवा जास्त घेऊ शकता जर तुम्ही अंगावर माप घेत असाल तर मुलीच्या. तर बघा मी माझ्या अंदाजाने 1 ते 3 वर्षाच्या मुलीचं माप घेऊन तुम्हाला शिवून दाखवत आहे. तुम्ही डायरेक्टली तुमचं जे काही माप असेल ते ठेवून इथे कटिंग पण करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी हे पुढच्या आणि मागच्या दोन्ही पण भागाची कटिंग एकाच वेळेस करून घेतलेली आहे. ठीक आहे. तर दोन्ही पार्ट आपले बघा हिची लांबी 20 इंच आहे आणि उंची 9.5 इंच आहे. हे दोनही पार्ट आपले कटिंग झालेले आहेत. ठीक आहे. आणि हे बघा आपण हे front side back side cut केलेले ते पण मी तुम्हाला पुन्हा दाखवत आहे, म्हणजे मशीनवर जाण्याच्या अगोदर. तर चला आता आपण याची स्टिचिंग बघूया.
तर सर्वात अगोदर आपण ही फ्रंट पार्टची स्टिचिंग बघूया. तर सर्वात अगोदर आपण हे जे आहे जॉईंट ते जोडून घेत आहोत.
तर बघा मी अशा पद्धतीने जी काठाची बाजू आहे ती आपण जॉईंट आहे तो जोडून घेत आहोत व्यवस्थित, म्हणजे ती आपली गळ्याच्या पुढच्या भागाने येणार आहे आणि ह्या डिझाईनमुळेच खूप छान लुक येतो आपल्या जो काही हा frock आहे त्याला. तर मी यावरती पुन्हा दापटी पण देऊन घेत आहे. ही डिझाईन आल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची लेस लावण्याची गरज पडत नाही. तर बघा ही बरोबर पुढच्या भागालाच येणार आहे आणि
यामुळे आपल्या frockचा अजून छान लुक येतो. तर बघा मी राईट साईड समोर असं म्हणजे राईट साईडच्या बाजूने अस्तर ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. तर अगोदर आपण गळ्याच्या साईडने स्टिचिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला इथे कुठल्याही प्रकारची गळापट्टी सेपरेट लावण्याची गरज पडत नाही. मी अगोदर टाचणी पण लावून घेतलेली आहे. तर बघा गळ्याच्या साईडने आपण स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता जो एक्स्ट्राचा पार्ट आहे आपण तो कट करून घेत आहोत आणि इथे छोटे छोटे कट देऊन घेत आहोत गळ्याच्या साईडला, म्हणजे आपल्याला पलटी मारताना हा गळ्याचा शेप बदलणार नाही. ठीक आहे. आणि आता गळ्यावरती आपण सेम त्याच पद्धतीने इथे पण दाबटीप देऊन घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा किती छान अशी आपली ही डिझाईन आलेली आहे काठाची आणि यामुळे खूप छान असा लुक येतो आपल्या ह्या frockला. आता गळ्याला स्टिच मारून झाल्याच्या नंतर आपण हे अस्तर पण जोडून घेऊया, म्हणजे जे की आपलं हे मेन फॅब्रिकसोबत अस्तर पण स्टिच होऊन जाईल. तर बॅक साईडला पण सेम ह्याच पद्धतीने मी अस्तर जोडून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बॅक साईडचा पार्ट पण अस्तर जोडून तयार करून घेतलेला आहे, जसा आपण फ्रंटचा केला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो फ्रंटचा पार्ट आहे त्याला आपण अर्धा इंचाची तिरपी कटिंग करून घेणार आहोत गळ्याच्या बाजूने. हा फ्रंटचा पार्ट आहे, तुम्हाला कळण्यासाठी मी इथे एफ टाकून घेत आहे. ठीक आहे, आणि ह्या गळ्याच्या बाजूने आपण अर्धा इंच डाऊन कटिंग करून
घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपला जो शोल्डर असतो तो म्हणजे खाली उतरत नाही. त्यासाठी आपल्याला ही गळ्याच्या साईडने फक्त टेपच्या 5च लाईन आहे तिरपी, अगोदर मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा फ्रंटच्या गळ्याच्या बाजूने आपण अर्धा इंच डाऊन कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे तिरपी. आता त्यानंतर आपण हे दोन्ही शोल्डर अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे.
त्यानंतर अशा पद्धतीने ते जोडून झाल्याच्या नंतर दिसणार आहे. आता मी इथे काही बॅक साईडने चैन वगैरे काहीच टाकलेली नाही, कारण की आपण 1 वर्षापासून तर 3 वर्षापर्यंतच्या बाळासाठी बघत आहोत, तर यामधून त्यांचं डोकं आरामात असं जाणार आहे, त्यामुळे मी इथे काहीच करणार नाही. आता आपण स्लीव्सचं बघूया. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी या बॉटम पार्टसाठी अगोदर अस्तर कटिंग नव्हतं केलं, आता बॉटम पार्टसाठी पण मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे सेम याच पद्धतीने. जसं आपण हा पार्ट कट केला होता सेम त्याच पद्धतीने आपण या बॉटमच्या स्कर्ट पार्टला पण आपण हे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे. आता हे आपण एकमेकांना जोडून घेत आहोत, फक्त वरच्या साईडने मी जोडून घेत आहे आणि हे नंतर आपण खालच्या साईडने डबल फोल्ड करून घेणार आहोत हे अस्तर नंतर, पण मी अगोदर फक्त वरची साईड स्टिच करून घेणार आहे.
तर चला आता आपण अगोदर अस्तर स्टिच करून घेऊया. मी फक्त वरच्या साईडने स्टिचिंग केलेलं आहे, खालच्या साईडने आणि साईडच्या बाजूने दोन्ही पण स्टिच नाही केलेलं, ते नंतर मी दाखवणार आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपण हे दोनही साईडचे अस्तर जोडून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर बघा दोन्ही पण भागाला मी अस्तर जोडून स्टिच करून घेतलेलं आहे, फक्त एकाच साईडने वरच्या.
तर मग मैत्रिणींनो, बाहीसाठी मी इथे काठाचाच कपडा कट करून घेतलेला आहे. याची साधारण लांबी 12 इंच घेतलेली आहे मी आणि रुंदी काठाची जेवढी आहे तेवढी घेतलेली आहे, म्हणजे 3 इंच रुंदी आहे. 12 बाय 3 इंचाचे मी हे दोन पार्ट कट करून घेतलेले आहे सरळ काठाचे. आणि
ते आपल्याला अशा पद्धतीने बाहीला म्हणजे शोल्डरला जोडून घ्यायचे आहे. तर बघा मी तुम्हाला अगोदर एक बाही जोडून दाखवते आणि अशा पद्धतीने मध्ये जे कपडा येईल त्याला आपण चुन्या पाडत घेणार आहोत, म्हणजे खूप छान असा आपला पप येणार आहे. तर बघा कडेला मी एका साईडने गुंतवून घेतलेला आहे.
तर यानंतर मैत्रिणींनो एक आपण या साईडने घालून घेतलेला आणि इकडच्या साईडने आपण टाचणी लावून घेऊया, जेणेकरून आपल्याला कपडा कमी पडणार नाही.
आणि त्यानंतर मध्यभागी जो कपडा उरलेला आहे त्याला आपण साधारण सुरुवातीला 1 ते 1.5 इंच अंतर सोडून मध्ये आपण छोट्या छोट्या प्लेट्स म्हणा चुन्या पाडून घेत आहोत अशा प्रकारे, म्हणजे खूप छान पप दिसेल आपला.
अशा पद्धतीने मी इथे साधारण 4 चुन्या पाडून घेतलेल्या आहे, म्हणजे छोट्या छोट्या, आणि ते अशा पद्धतीने दिसणार आहे आपलं राईट साईडने. ठीक आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपण या साईडची पण बाही स्टिच करून घेऊया.
सेम जशी आपण ती केली तशीच ह्या पद्धतीने ही पण बाही आपण अशा चुन्या पाडून स्टिच करून घेऊ.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोन्ही स्लीव जोडून घेतलेल्या आहे आणि ते छोटे छोटे आपण चुन्या पण पाडून घेतलेले आहे, म्हणजे की ते राईट साईडने अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता मी यावरती डबल स्टिच करून घेते आणि त्यानंतर आपण हा पार्ट अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे फ्रंटच्या साईडने. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो आपल्या बायाचं जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, बॉटमचा पार्ट घ्यायचा आहे, ज्याला आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. हा एक पार्ट घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने, आणि तो आपल्याला असा उलट्या साईडने ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे याची ह्या दोन्ही राईट साईड समोरासमोर आहे आणि ही रॉंग साईड आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आता मी अगोदर इथे टाचणी लावून घेत आहे आणि या साईडला पण आपण टाचणी लावून घेऊया आणि मध्ये जे कपडा येईल तेवढ्याचे पण आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत, म्हणजे प्लेट्स पाडत पाडत आपण ही पूर्ण कपडा लावून घेणार आहोत.
तर बघा अशा पद्धतीने आपण याची स्टिचिंग करून घेऊया आणि अशा छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे फ्रिल तयार होईल अशी पद्धतीने. तर बघा मी तुम्हाला मशीनवर पण दाखवते. जेवढे तुम्हाला म्हणजे मध्यभागी चुने घ्यायचे आहे, कडेकडेला साधारण 1.5-2 इंच जागा सोडून त्याच्यानंतर आपण ह्या चुन्या पाडायला सुरुवात करत आहोत. ह्या चुन्यांमुळे खूप छान असा लुक येतो आपल्या या फ्रॉकचा, अगदी readymadestyle आपली ही frock बनून तयार होते. तर बघा अशा पद्धतीने मी या चुन्या पाडून घेतलेल्या आहेत, टाचणी पण काढून घेतलेली आहे आणि ते अशा पद्धतीने दिसणार आहेत. सेम त्याच पद्धतीने आपण बॅक साईडच्या पण पार्टला तशाच चुन्या पाडून घेणार आहोत, जसे आपण फ्रंट साईडच्या याला पाडल्या तशाच. अगोदर याला पण दोन्ही पण कडेने टाचणी लावून घेऊया आणि मध्ये जो पार्ट उरेल त्याला आपण अशा पद्धतीने चुन्या पाडत पाडत हा पूर्ण पार्ट मी तयार करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, या साईडने पण मी अशा पद्धतीने फ्रिल पाडत पाडत ही खालचा बॉटमचा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने दिसत आहे आणि हा पण अशा पद्धतीने दिसत आहे. आता यावरती आपण डबल स्टिच पण मारून घेत आहोत आणि हा जो पार्ट आहे आपण जो अस्तरसाठी घेतलेला आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे बॉटमला. तर मी हे स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी यावरती डबल स्टिच मारलेली आहे आणि अस्तरचा पार्ट आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे दोनही साईडचा. या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि ते पण स्टिच मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हा पूर्ण frock अशा पद्धतीने रॉंग साईडने ठेवून घेतलेला आहे. राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड आपली अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आता आपण हे बाहीपासून तर डायरेक्टली म्हणजे शेवटपर्यंत आपण हा पूर्ण पार्ट स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा बाहीपासून जोडायला सुरुवात करायची आणि हे जे अस्तर आहे ते मी थोडंसं म्हणजे आतमध्ये छोटंच घेतलेलं आहे आणि मेन कपडा बरोबर आलेला आहे. दोन्ही पण साईडने सेम आपण बाहीपासून जोडायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने आणि तसंच जोडत जोडत आपण लास्टपर्यंत जोडून घ्यायचं आहे. ठीक, तर मैत्रिणींनो अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही लहान मुलीची frock कशा शिवायची ते दाखवलेलं आहे. तर बघा अस्तर पण मी सोबतच स्टिच करून घेतलेला आहे मेन फॅब्रिकच्या. बाहीपासून जोडायला सुरुवात केलेली आहे आणि कडेकडेने आपण व्यवस्थित अस्तर पण जोडून घेत आहोत, म्हणजे चारही कापडं सोबत घेऊन आपण ही कडेकडेने स्टिच करून घेतलेली आहे. तर बघा अगदी व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला.
बघा मैत्रिणींनो, आपण अशा पद्धतीने या दोनही साईडने स्टिचिंग करून घेतलेलं आहे खालीपर्यंत बॉटमपर्यंत. आणि मी काय बाईला फिटिंगच्या टिपा वगैरे काहीच मारलेलं नाही आहेत. आणि इकडनं पण म्हणजे 4.5 इंच आपली ही बाही राहिलेली आहे. तर आता आपण हा पूर्ण पार्ट सुईचा करून घेत आहोत, म्हणजे की राईट साईडला टर्न करून घेत आहोत.
मी अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण frock ची कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. I hope तुम्हाला समजेल आणि तुम्ही पण अशा पद्धतीने शिवू शकता. आणि खूप सुंदर दिसत आहे, एकदम आकर्षक असा लुक आलेला आहे आपल्या ह्या ड्रेसला. म्हणजे असं वाटतच नाही की आपण ही घरी स्टिच केलेली आहे. आणि हे पप पण बघा किती छान आलेले आहेत. पफ स्लीवचे हे जे दोन्ही पफ आहेत ते एकदम मस्त आलेले आहे आणि एकदम readymadestyle आपली frock बनवून तयार झालेली आहे. हे तुम्ही 1 वर्षाच्या बाळापासून म्हणजे 1 वर्षाच्या मुलीपासून तर 3 वर्षाच्या मुलीपर्यंत घालू शकता. ह्या मापावरती आपण ही शिवलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक बघा आपल्या frock चा किती सुंदर असा आलेला आहे आणि या पफ स्लीव्हजमुळे पण या frock ला अजूनच छान असा लुक आलेला आहे आणि अगदी readymadestyle आपली ही frock बनवून तयार झालेली आहे. ही 1 वर्षाच्या मुलीपासून तर 3 वर्षाच्या मुलीपर्यंत तुम्ही घालू शकता. ह्या मापाची आपण शिवलेली आहे आणि आतमधून पण आपण अस्तर लावलेला आहे, म्हणजे इथे पण अस्तर आहे आणि प्लस आपण खालच्या घेराला पण अस्तर लावलेला आहे आणि अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे. ही आपली फ्रंट साईड आहे आणि मी तुम्हाला बॅक साईड पण दाखवते. आणि बघा ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडने पण खूप छान असं चुन्या पाडल्यामुळे तर अजूनच छान असा लुक आलेला आहे आपल्या या frock ला.
आणि अगदी झटपट बनून तयार झालेली आहे. जास्त वेळ पण नाही लागला ही frock शिवायला, अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि एकदम readymadestyle आपली ही frock बनून तयार झाली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Video इथपर्यंत बघितलात तर जाता जाता लाईकचं बटन पण नक्कीच दाबा. तर बघा पफ स्लीव्समुळे तर अजूनच छान लुक आलेला आहे आणि खूप मस्त अशी घातल्यानंतर ती अशी फुगाबाई खूप छान दिसते लहान मुलींना. तुम्ही पण ट्राय करून बघा.